नमस्कार माझ्या भावा बहिणींका. बघा, मी कोपरे शाप करू किलो, कोपरे शाप करू किलो म्हटलं. आता भात कापून झाला, आता कुळीत पेरूचे. ते बघा, कोपरे शाप करत. तुम्ही काय करतास? कुळीत बिळीत पेरलास? भात कापून झाला कोणता काय तर आमका कमेंट करून सांगा. आम्ही तर असा सफाई करतो. हो बघा, ट्रॅक्टर आहे आमचं कोपऱ्यात. हा कुळीत पेरूचं सुरुवात केलं आणि पावसाचं तर काय वातावरण हाच. बघा. अजून किती पेरूचो हो? तकडे पेरूचो हा ना सावर देवाकडे.
होय.
दवाचा ह्या होता ना काढूक. जवाचं रान व्हायच ओढूक कठीण येता, म्हणजे सुके असला काय बरा वाटतं ओढूक. बघा कसे ओढतात ते. शेतकऱ्यांचं जीवन लय वाईट आहे. भात शेती, भात कापून झाला काय कुळीत पेरा, कुळीत झालो काय काढूक सुरुवात करा. भात हा मग मारून म्हणजे कापून उडी घालून ठेवलं तर मारूचा. हे बघा, मी कुळीत आम्ही हाणून ठेवलो. बघा, तुम्हाला दाखवतोय. हे बघा, असं रान सगळं साफ करून ठेवलं. हे बघा. कोपरे झळ देत असले ना काय नांगरूक बरा, तास आज कमी जाता, नाही तर रान गोंदावलं ना नाच्या दातात ट्रॅक्टरच्या काय तर अधिक तास होता. हे बघा. दाखवते तुमका कुळीत ह्याच्या पिशवीत घ्या. हे बघा, बाणा आणले नाही कसे घट्ट. हे बघा कुळीत. हे बघा कुळीत आणि पावट्यात भुतूर सफेद वाल. आता पेरायचे ते. हे बघा. पेरून मग ट्रॅक्टर लावायचं चालू करायचं. असं काम आमचं. सकाळी सकाळीच 8:30 वाजून गेले होते. बघा, रान काढून ठेवलं. हे बघा सगळं.
असं काय काम करूचं लागतं शेतकऱ्यांका. आणि कबुतरा तर काय पेरला ना कडधान सगळी जास्त म्हणजे येतच नाही, सगळं आपल्या कोपऱ्यात बसान खा खा खातत. तुमका मी दाखवीनच कधीतरी किती कबुतरा बसतो ती. ही बघा, दिसायची नाही तुमका ती, अशी लांब निवडून खातत कडधान पेरलं होता. किती कबुतरा येतात नाही हो? कबुतरा किती येतात? हां, मग आता सगळं चवळी खाव, पावटे खाव. पावटे तर त्यांका एवढे मोठे गावत नाही. मूग, चवळी, कुळीथ, मटकी असं
परदेशात
असं सगळं खातात.
मूग, उडीद, पावटे, चवळी सगळा पेरलेला.
हां, ते आता खातले येऊनच.
त्यांचे.
बघा कसं वातावरण सकाळी सकाळीच. भात कापून तर झाला आता आमचा. तर कुळीत पेरला का बाकीची कामं करायची. पुन्हा कुळीत पिकाच्या आधी भात मारून घेऊ काय कापून अशी उडी घालून ठेवलं. तुमका दाखवीनच मी उडी घातलं होती कशी होती. हे का शाप करून चालू आहे. तर ट्रॅक्टरवाले येते आणि नांगरतील. चला बाय.
9 वाजले का बघा. एक किलो पेरून ठेवू. चांगले ते का 9 वाजले का पेरतले. 9 सव्वा 9 घेतले मी. साडे जाऊन.
एका कुळी पेरूक सुरुवात केली नाही बघा. आता नांगरू ट्रॅक्टर आता लावतील बघा. पुन्हा तकडे खाली जाऊचा नांगरू, दुसरे नांगरणार येऊचे. किती भाडा तास काय आमका काय माहिती नाही. तुमच्याकडे किती आहे तर सांगा. सगळ्या कोपऱ्यात पेरून लागतलास ना?
हे बघ, केळ्याची झाडा किती आहेत ती बघा. केळ कोसावली आहे बघा. जरा जरा ट्रॅक्टर नांगरत. केळी ऑर्डर काय ठेवीत नाही मी. तर झाला कुळीत पेरणा, तर नांगरतो.
वर करा माहिती आहे खाली मस्त काही लोक.
हे गेले ते एकदम साथ एक साथ येऊ काय. पक्षी कीड मुंगे खाऊ केली आहेत. किटाणू. कोळीत पेरून नांगरायचा.
जमीन बघूया दाखव. खाली नांगर. ट्रॅक्टर नांगरता की नाही खाली कसं.
हा.
काही
कोण आहे?
बघा, कुळीथ पेरणं चालू आहे. कुळीथ पेरतो आम्ही. तुम्ही पेरलास का कुळीथ? वातावरण कसं आता बघा, मळबटी या. गरम होता, सकाळी हवा होती, पण आता जाम बघा कसं पावसाचं वातावरण आहे, मळबटी वातावरण. कोणी कोणी कुळीथ पेरले? आमचं तर चालू आहे पेरायचं बघा. ते खाली ट्रॅक्टर आहे बघा. चालू आहे. आणि कुळीथ पेरतात. ओ मेरेच्या देखले पेरू नको. हे बघा, कोणा कोणा पिठी आवडता पावट्याची भाजी. आमका तर पिठी बाबा भरपूर आवडता आणि आम्ही कुळीथ विकतो पण. झाले पेरून?